तर मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे ना आपला, हा एका मित्राने कमेंट केली होती की सर, मला याच्यामध्ये करिअर यशस्वीरित्या करायचं, तर ते मी कसं करू शकतो? त्या टॉपिकवरती आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही ग्राफिक डिझायनिंगमध्ये यशस्वी करिअर कसं करू शकता, म्हणजे तुम्हाला एकदम प्रो बनायचं आहे, तर ते कसं बनायचं. सुरुवातीला काय करा, एक बेसिक सॉफ्टवेअर तुम्हाला येतात, थोडेसे ॲडव्हान्स लेवलला सॉफ्टवेअर शिका, जसं की Adobe Photoshop, Illustrator, InDesign, Canva, Figma यासारखे सॉफ्टवेअर्स, यासारखे टूल्स शिका. त्याचे ॲडव्हान्स ट्युटोरियल्स बघा, एकदम डीपमध्ये कसं काम केलं जातं ते जाणून घ्या. एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये कसं काम एकदम डीपमध्ये, डिटेलिंगमध्ये काम कसं केलं जातं ते शिका. ठीक आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युअल प्रोजेक्टचा अनुभव घ्या, म्हणजे एका प्रोजेक्टमध्ये काय केलं जातं आणि तो प्रोजेक्ट कसा बनवला जातो तो प्रोजेक्ट हँडल करून बघा. एखादा फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट कमी पैशात सुरुवात करा, एखादा प्रोजेक्टचा अनुभव घ्या की त्या प्रोजेक्टमधून तुम्हाला काय शिकायला मिळाले ते लिहून ठेवा, त्याच्यावरती अभ्यास करा आणि ज्या तुमच्या ज्या चुका झालेल्या आहेत ते नेक्स्ट व्हायला नाही पाहिजे, ज्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, तर ती प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर जर तुम्ही सुरुवात केली आहे, डिझायनिंग शिकलात आणि तुमच्याकडे जर कॉन्फिडन्स असेल की मी फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट घेऊ शकतो, तर तुम्ही एखाद्या एजन्सीमध्ये किंवा एखाद्या स्टुडिओमध्ये इंटर्नशिपला अप्लाय करा, एक इंटर्नशिप करा. ठीक आहे. तर ते इंटर्नशिप करण्यासाठी तुम्हाला पोर्टफोलिओ लोकांना दाखवावा लागेल, तर तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो एकदम स्ट्रॉंग बनवा. डिजिटल पोर्टफोलिओ कसा बनवायचा याच्यावरती ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती आपला व्हिडिओ आहे, तो एकदा बघा. ठीक आहे. आता हे थोडंसं व्हिडिओ फास्ट आहे, कारण की एक 2-3 मिनिटात मला हा व्हिडिओ संपवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही सतत शिकत राहा, सतत शिकत राहा, नवीन नवीन टेक्निक्स, टूल्स, ट्रेंड्स काय येतात ते जाणून घ्या. ठीक आहे. ऑनलाईन कोर्सेस, नवीन नवीन ऑनलाईन कोर्सेस आहेत, युडमी, कोर्सेरा, हे स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, आधीच सांगतोय. किंवा आपला यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरती नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्या मी शिकवत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही फ्रीमध्ये शिकू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं नेटवर्किंग करा, स्वतःचं प्रमोशन करा की तुम्हाला काय येतंय हे सोशल मीडियावरती टाका, बिहॅन्सवरती टाका, ड्रिबलवरती टाका, जेणेकरून ग्राफिक डिझायनिंगचा एखादा टॉपिक तुम्हाला ऑटोमॅटिकली गुगलला SEO करायची गरज नाही. तर तुमचं जर काम चांगलं असेल, पिंटरेस्टवरती टाका, बिहॅन्सवरती टाका, ऑटोमॅटिकली तुमचं काम इतर लोकांना ते दाखवलं जातं. इंस्टाग्रामवरती स्वतः पोस्ट करा, जेणेकरून तुमचं जे क्लायंट आहे तो तिथे आल्यानंतर तुमचं काम बघेल आणि तो तुम्हाला काम देईल. आता तुम्हाला क्लायंट मिळालेत, पण त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, कम्युनिकेशन स्किल्सवरती तुम्ही फोकस करा, कम्युनिकेशन स्किल्स तुमची इम्प्रूव्ह करा, वाढवा. त्याचं क्लायंटला कसं बोललं पाहिजे जेणेकरून क्लायंट तुम्हाला काम देईल, ते कसं बोलतात, ते कसं बोललं गेलं पाहिजे याच्यावरती अभ्यास करा. क्लायंटला कोल्ड कॉलिंग करा, जी रिक्वायरमेंट तुमच्याकडे आली आहे त्यांना बोला, किंवा तुमचे जे जवळचे असतील त्यांना तुम्ही सांगा की मी या या सर्व्हिसेस देतो, तुम्हाला काही काम असेल तर द्या. त्याच्यामुळे तुम्हाला काम मिळवू शकता आणि तुमचं करिअर वाढवू शकता. किंवा एखादी एजन्सी आहे, त्याच्यात तिथे जाऊन अप्रोच करा ना, काय प्रॉब्लेम आहे तुमच्या जवळच्या एरियामध्ये. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आत्ताच्या पिढीमध्ये नाही आहे. रिसेंटली माझा किस्सा सांगतो. फीडबॅक हा कोणालाच नको असतो, तर फीडबॅक घ्यायला शिका. मी माझ्या ऑफिसमधली एक स्टोरी सांगतो की मी ऑफिसमध्ये एक फ्रीलान्स डिझायनर हायर केला, म्हणजे आमचे सेल्स पर्सन आहे, आणि मी त्याला चेंजेस सांगायला गेलो. मी एक मीटिंग घेतली, तिथे चेंजेस सांगायला गेलो, तर तो मला समोर म्हणतो, नाही सर, मी आपल्या एजन्सीने मला एवढेच पैसे दिलेत तर मी एवढंच करणार. तर मित्रांनो, मी त्याच्याकडनं काम काढून घेतलं. मी त्याला दुसरी मीटिंग नाही घेतली नाही, कारण की जर त्या माणसाचा ॲटिट्यूडच असा आहे की मला फक्त पैसे मिळालेत म्हणून मी काम करणार, त्या माणसासोबत कधीच काम करू नका. म्हणजे माझा तर स्वभाव तसाच आहे. जो माणूस फक्त पैशासाठीच काम करतो, त्यासाठी म्हणजे पैशासाठी काम करणं काही चुकीचं नाही आहे, बरोबर आहे, पण कमी पैसे दिले म्हणून काम कमी करणं असं करू नका सुरुवातीला तरी. ठीक आहे, तुम्ही एक फ्रीलान्सर आहात, तुम्हाला बेस्ट ऑफ बेस्ट देण्याचा ट्राय करा. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा की जे फीडबॅक देतात का, तुम्हाला जे फीडबॅक देतात तो मग तुमचा मित्र असू शकतो, कोणीही असू शकतो, तुमच्या आयुष्यातला कोणताही व्यक्ती तुम्हाला फीडबॅक देतोय तर तो स्वीकारा. तो स्वीकारल्यानंतर तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट ही ऑटोमॅटिकली होणार. ठीक आहे, तर कोणीही फीडबॅक देत असताना त्याचा काळजीपूर्वक ऐका, तो काय सांगतोय, आणि तो तुमच्या रिअल लाईफमध्ये इम्प्लिमेंट करा, बस, बाकी काही करू नका. आणि हेच ग्राफिक डिझायनिंगमध्ये जर तुम्हाला यशस्वी करिअर करायचं असेल, हा एकच पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा बघा माझ्या दृष्टिकोनातून तरी. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही एकच क्षेत्र निवडा. तुम्ही जर UI UX मध्ये जाणार असाल तर UI UX मध्येच जा, मोशन ग्राफिक्समध्ये जाणार असाल तर मोशन ग्राफिक्समध्येच जा, ब्रँडिंगमध्ये जाणार असाल तर ब्रँडिंगमध्येच जा, किंवा इलस्ट्रेशनमध्ये तुम्हाला आवड असेल तर तुम्ही इलस्ट्रेशन, हे सगळं एकत्र करण्याचा प्रयत्न करू नका. डिजिटल जायचं असेल तर डिजिटल मीडियामध्येच जा, प्रिंटिंगमध्ये जायचं असेल तर प्रिंटिंगमध्येच जा. हे प्रत्येक गोष्ट ही वेगवेगळी आहे आणि हे स्पेशलायझेशनचे प्रकार आहेत आणि एकच स्पेशलायझेशन तुम्ही करा, याच्यामध्ये मास्टर बना आणि तुमचं स्वतःचं ॲज अ ग्राफिक डिझायनर म्हणून यशस्वी करिअर बन. सो I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाच कोणता प्रॉब्लेम आलाय तो कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट टॉपिक तुमचा असेल. Thank you so much guys, thanks for watching, thank you.